नमस्कार मित्रांनो, vision awake या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आशा करतो सर्वजण आनंदी आहात. तर मित्रांनो, नागपूरमध्ये सोमवारी रात्री धार्मिक दंगल झाली. या दंगलीचे पडसाद महाराष्ट्रासह अख्ख्या देशामध्ये उमटलेत. याच्यामध्ये जाळपोळ, दगडफेक होऊन बऱ्याच मालमत्तेचं नुकसान झालं. तर काही व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नागपूरमध्ये नेमकं काय घडलं. मित्रांनो,
मट्टी का तेल है क्या मादर को जला के को पकड़ के।
बघितलात मित्रांनो, नागपूरमध्ये झालेल्या दंगलीमधून बऱ्याच लोकांच्या गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, बऱ्याच घरांच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत आणि एकूणच भयभीत करणारी अशी परिस्थिती या नागपूरमध्ये निर्माण. नागपूरमध्ये जी काय धार्मिक दंगल घडली त्याची पार्श्वभूमी काय आहे बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वीच छावा मूवी आला. या छावा मूवीच्या माध्यमातून Aurangzeb, त्याची क्रूरता, निर्दयता ही लोकांसमोर आली. या मूवी नंतर काही समाजकंटकांनी, काही धार्मिक बांडगुळांनी औरंगजेबची बाजू घेत Aurangzeb चांगला होता आणि ह्या मूवीच्या माध्यमातून त्याला वाईट प्रकारे दाखवण्यात आलं, अशी काही गोष्टी पसरल्या. या गोष्टीला विरोध करण्यासाठी देशातल्या, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. या औरंगजेबाचा फार फारच उदो होऊ लागला आणि हे कुठेतरी थांबवणं, कुठेतरी थोपवणं गरजेचं आहे. म्हणून नागपुरातल्या vishwa hindu parishad आणि bajarang dal यांनी सोमवारी सकाळी एक रॅली काढली. या रॅलीच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांचं लक्ष वेधायचं होतं की ह्या औरंगजेबाचा कसा उदो उदो होत आहे. Aurangzeb एक क्रूर आणि निर्दयी शासक होता. याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. यातून औरंगजेबाची छबी आपल्या समोर नक्की येईल. आपल्यामधल्या काही लोकांनी औरंगजेबाचा उदो उदो सुरू केला, औरंगजेबाचं उदात्तीकरण सुरू केलं आणि यातून समाजाला एक वेगळा संदेश, नवयुवकामध्ये एक वेगळा संदेश जाऊ लागला.
याकडे लक्ष वेधण्यासाठी हा विश्व हिंदू आणि बजरंग दलाचा प्रयत्न होता. तर मित्रांनो, समाजाला सावध करणं किंवा समाजामध्ये चुकीच्या घटना घडत असताना त्याबद्दल निदर्शनं करणं, त्याबद्दल आंदोलन करणं, समाजात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींना संविधानिक पद्धतीने विरोध करणं हा आपल्याला कायद्यानं दिलेला अधिकार आहे. मित्रांनो, vishwa hindu parishad आणि bajarang dal यांनी जी सकाळच्या सत्रामध्ये रॅली काढली त्यामध्ये कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालेलं नाही. यामध्ये कुणाच्या भावना दुखावतील वगैरे असंही कुठलंही कृत्य झालेलं नाही. मित्रांनो, vishwa hindu parishad आणि bajarang dal यांनी काढलेल्या या रॅलीमध्ये औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली आणि औरंगजेबाची कबर हटवली जावी या संदर्भात घोषणा दिल्या. रॅलीबद्दल आणि औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली गेली या संदर्भात काही लोकांनी आक्षेप घेत पोलीस पोलिसांकडे याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी त्याच्यावर तक्रार नोंदवून घेऊन त्याचा तपास सुरू केला. हा झाला सकाळचा प्रहर. सकाळच्या प्रहरामध्ये ही रॅली, ही केस नोंद करणं आणि पोलीस तपास या गोष्टी सुरू झाल्या मित्रांनो. त्यानंतर संध्याकाळची वेळ आली, अंदाजे सातची वेळ सांगण्यात येत आहे. सात साडेसातच्या दरम्यान काही समाजकंटकांनी सकाळी आंदोलनामध्ये जी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली होती त्यामध्ये हिरवी चादर आणि त्यावर काही धार्मिक मजकूर लिहिलेला होता आणि तोही जाळण्यात आलेला आहे अशी अफवा पसरली मित्रांनो. या अफवेनंतर दोनशे ते तीनशे लोकांचा जमाव एकत्र आला. या जमावानं तोडफोड सुरू केली. जवळजवळ बारा टू व्हीलर गाड्या, फोर व्हीलरच्या काचा तोडून मध्ये पेट्रोल असलेल्या बॉटल्स टाकण्यात आल्या आणि या गाड्या जाळून टाकण्यात आल्या. याबरोबर एक जेसीबी मशीन सुद्धा जाळण्यात आलेलं आहे अशी बातमी समोर येत आहे मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट महत्वाची आहे मित्रांनो, ज्या लोकांच्या गाड्या जाळण्यात आल्या, ज्या फोर व्हीलर जाळण्यात आल्या, त्या लोकांचा या आंदोलनामध्ये, या सकाळच्या आंदोलनामध्ये किंवा या रॅलीमध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग नव्हता. हे सर्व लोक सामान्य लोक होते मित्रांनो. आणि या दगडफेकीमध्ये आणि या जाळपोळीमध्ये ह्या सामान्य लोकांच्या संपत्तीचं नुकसान झालेलं आहे. काही समाजकंटक मुस्लिम लोकांकडून अशा प्रकारची जाळपोळ, दंगा होत आहे हे बघून पोलिसांना याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. पोलिसांनी या जमावाला अडवण्याचा प्रयत्न केला असता त्या जमावानं पोलिसांवर सुद्धा दगडफेक केली मित्रांनो. यावेळी जमलेल्या त्या जमावामधल्या लोकांकडे शस्त्र सुद्धा होती. तलवारी, कुऱ्हाड यासारख्या शस्त्रांचा वापर केला गेला. एका महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या कपड्यांना हात घालण्यापर्यंत मजल या दंगेखोरांची गेली. या पूर्वनियोजित केलेल्या सशस्त्र हल्ल्यामुळे आपल्या पोलीस दलातील अधिकारी कदम यांना त्यांच्या हाताला गंभीर इजा झालेली आहे मित्रांनो. याबाबत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या पोलीस कदम यांच्याशी संपर्क करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केलेली आहे.
सर. हो सर, कुऱ्हाडीचा घाव आहे सर, डीप आहे.
अच्छा, हातावर हातावर लागला.
येस सर, तळ हातावर आहे सर, डाव्या
अच्छा, बघा, प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
हो सर, प्लास्टिक सर्जरी केली, पण लकीली सर काही नर्व्स वगैरे डॅमेज झाले नाही.
चला, व्हेरी गुड. ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्यांचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे.
सध्या कदम साहेब उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. सुदैवानं त्यांच्या प्रकृतीला कुठलाही धोका नाही. मित्रांनो, नागपूरमध्ये जी काही घटना घडली त्याचं संपूर्ण विश्लेषण मी करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व घटनेमागचा कळीचा मुद्दा आहे ती औरंगजेबाची कबर आणि त्याचा होणारा उदो उदो. या औरंगजेबाच्या कबर ही आजच नाहीये तर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये आहे. मित्रांनो, Aurangajeb एक क्रूर आणि निष्ठुर शासक होता, याबद्दल आपल्या सर्वांना माहितच आहे. मित्रांनो, औरंगजेबाबद्दल माहिती देणारे बरेचसे व्हिडिओ, बरेचसे संदर्भ ग्रंथ उपलब्ध आहेत. यातून Aurangajeb हा इतिहासातला खलनायकच आहे हे सर्वत्र आपल्याला निदर्शनास येतं. मित्रांनो, हा वादग्रस्त मुद्दा आहे, याचाही हे राजकीय लोक फायदा उठवतात. काही ठराविक लोकांना खुश करण्यासाठी हे त्या औरंगजेबाच्या कबरीला भेटी देतात, त्या औरंगजेबाच्या कबरीवर चादर घालतात, फुलं वाहतात. त्यामागे उद्देश हाच आहे की काही ठराविक लोकांना यांना खुश करायचा आहे, पाठिंबा मिळवायचा आहे. मित्रांनो, ही सगळी वोट बँक पॉलिसी आहे. मित्रांनो, मला कबरीला भेट देण्यामध्ये Prakash Ambedkar, Asaduddin Owaisi, A I M I M चे काही कार्यकर्ते आणि अशी बरीच नेते मंडळी आहेत जे नवयुवकांना आणि लोकांना दिशाभूल करून या राजकीय हेतून त्यांचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, एक मोठा प्रश्न असा उभा राहतो की औरंगजेबाच्या कबरीला भेटी देऊन नेमकं यांना काय साबित करायचं आहे, नेमकं या लोकांना समाजासमोर काय आदर्श घालून द्यायचा आहे, या लोकांना काय संदेश द्यायचा आहे, त्यांना हे सांगायचं आहे का Aurangajeb किती महान होता? Aurangajeb सारख्या खलनायकाच्या कबरीला भेट देऊन या लोकांना समाजामध्ये नेमका काय संदेश द्यायचा आहे? या लोकांना नवयुवकांमध्ये असा संदेश द्यायचा आहे का की औरंगजेबाचं अनुकरण करा, आपल्या बापाला तुरुंगात टाकून पाण्या अन्ना वाचून तडपून मारा, आपल्या भावांना दगाबाजीनं मारून टाका जसं औरंगजेबानं केलं, हा आदर्श द्यायचा आहे का ह्या लोकांना?
हे राजकीय लोक स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या भल्यासाठी आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी किती नीच पातळीला जाऊ शकतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. यांना आपल्या देशातले A P J Abdul Kalam, Abdul Ghaffar Khan, Ashfaq Khan, Abdul Hamid यासारखे ह्या भारत मातेचे पुत्र आदर्श वाटत नाहीयेत का? यांनी या लोकांच्या स्मारकाला का नाही भेट दिली? ज्या लोकांची नावं मी आता सांगितली ती भारतातच नाहीये तर अख्ख्या जगामध्ये वंदनीय आहेत. ज्या क्षेत्रामध्ये ते काम करत होते, जी जबाबदारी त्यांना दिली गेली होती ती संपूर्ण जबाबदारी पूर्ण निष्ठेनं आणि प्रेरणेनं त्यांनी पार पाडलेली आहे. या लोकांचा आदर्श घेणं ह्यांना योग्य वाटत नाही का? औरंगजेबाच्या कबरीवर माथा टेकणारे, चादर चढवणारे, फुलं वाहणारे या लोकांच्या स्मारकाला भेट गेल्याची एकही बातमी येत नाहीये. मित्रांनो, मूळ मुद्दा इथेच दडला आहे. या लोकांना आदर्शाशी, चांगल्या लोकांशी, चांगल्या विचारांशी काही देणं घेणं नाहीये. यांना फक्त प्रसिद्धी हवी आहे. यांना पर्टिक्युलर लोकांना खुश करायचं आहे मित्रांनो. मतांचा, राजकारणाचा आणि प्रसिद्धीचा हा सगळा बाजार आहे. मित्रांनो, एखाद्या खलनायकाला डोक्यावर घेऊन जेव्हा नाच केला जाईल ना, त्यावेळी सर्वसामान्य लोक त्याला विरोध नक्कीच करतील. औरंगजेबाचा जेव्हा उदो उदो केला गेला, त्याचं उदात्तीकरण चालू झालं, तेव्हा bajarang dal आणि vishwa hindu parishad एनं त्याला विरोध केला. जो विरोध दर्शवला तो चुकीचा होता का? मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा मित्रांनो.
महाराष्ट्र के अहमदनगर जिले में एक उर्स के दौरान फिर से Aurangzeb की तस्वीर लहराई गई. इस उर्स का आयोजन ओवैसी की party A I am I am ने किया था और वीडियो में Aurangzeb के फोटो को लेकर जो शख्स नाच रहा है वो अहमदनगर के A I am I am party का जिला अध्यक्ष है.
समाजात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींना संविधानिक पद्धतीने विरोध दर्शवला पाहिजे, विरोध केला पाहिजे. जर नाही केला तर एक चुकीचा पगडा पडेल मित्रांनो समाजामध्ये. जे क्रूर कर्म आहेत, जे खलनायक आहेत, त्यांनाच हिरो बनवण्याचा प्रयत्न होईल आणि आपल्या भारत मातेतील खरे हिरो, खरे हिरे लपून राहतील मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही आम्ही जबाबदार असणार आहोत. नागपुरामध्ये घडलेल्या घटनेमुळे सामान्य लोकांनाच त्रास झाला मित्रांनो. या घटनेचा माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी निषेध करतो. नागपूरच्या घटनेचा धागा पकडून मला एक आणखी माहिती आपल्यासमोर द्यायची आहे मित्रांनो. आपल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स आणि त्याचे सहकारी अंतराळ संशोधन केंद्रामध्ये गेली नऊ महिने अडकून पडले होते मित्रांनो.
फक्त आठवड्यांसाठी काही संशोधनासाठी गेलेल्या सुनीता विल्यम्स त्या अंतराळ यानामध्ये झालेल्या बिघाडामुळं त्यांना तिथं अडकून राहावं लागलं. त्या कालच पुन्हा आपल्या पृथ्वीवर सुखरूप परतलेल्या आहेत. तर मित्रांनो, या गोष्टीची नागपुराच्या घटनेशी काय संबंध? तर मित्रांनो, महत्वाचं आहे, सुनीता विल्यम्स ह्या संशोधनासाठी आणि अखंड मानव जातीच्या कल्याणासाठी या अंतराळ संशोधन केंद्रावर गेल्या होत्या आणि तिथे त्या अडकल्या. तब्बल नऊ महिने त्यांनी त्रासामध्ये काढले. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या नवयुवकांना, समाजातल्या लोकांना अशा लोकांचा आदर्श दिला पाहिजे, अशा लोकांची वाहवा झाली पाहिजे, ना की त्या औरंग्याची. सुनीता विल्यम्स या सुखरूप आपल्या मायदेशी, आपल्या पृथ्वीवर परत आलेल्या आहेत. त्यांच्या कार्याला माझं अभिवादन आहे मित्रांनो. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अफवा आणि अशा बऱ्याच गोष्टींच्या मागे लागून हा समाज विध्वंसक बनवण्यापेक्षा या समाजाचं कल्याण कसं होईल हे पाहिलं पाहिजे मित्रांनो. राजकीय लोक, राजकीय नेते समाजाला कोणत्या दिशेला घेऊन जात आहेत, कोणता आदर्श निर्माण करू पाहत आहेत हे सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न केला मित्रांनो. औरंगजेबाबाबत मी याआधी केलेला माझा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. काळजी घ्या. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.